नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा बघितला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा बघत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या राळेगाव विधानसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव, कळंब, राळेगाव आणि केळापूर तालुक्यातील रुंझा या महसूल मंडळाचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या राळेगाव विधानसभा मतदारसंघास सत्याहत्तर क्रमांक दिलेला आहे. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा राळेगाव विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. अगदी पूर्वेकडे हा राळेगाव विधानसभा मतदारसंघ येतो. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ असं नाव देण्याचं कारण की वाशिम जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ अशा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा वाशिम यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे आणि त्या अंतर्गत हा राळेगाव विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या राळेगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अशोक उईके हे विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार आठशे तेवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार वसंत पुरके यांना ऐंशी हजार नऊशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे भाजपचे अशोक उईके हे या राळेगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सत्तावीस हजार एकशे पंच्याण्णव मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. गेल्या दोन टर्म अशोक उईके ह्या मतदारसंघातून विजयी होत आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे वसंत पुरके हे विजयी झाले होते. एकूणच गोंड समाजाची लोकसंख्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. हा मुख्य फरक या दोन निवडणुकांमधील आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार अशोक उईके हेच विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे वसंत पुरके यांचाच पराभव या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील केला होता. जवळपास चाळीस हजार मताच्या मताधिक्याने ते या राळेगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आ अशोक उईके हेच विजयी झाले होते, परंतु त्यांचं मताधिक्य कमी झालेलं दिसून येत आहे, कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील जवळपास दहा हजार मते या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत घेतली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष, सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.